जशी जशी लोकसभा निवडणूक जवळ येत आहे, तशी तशी प्रत्येक पक्षात निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांची संख्या देखील वाढत असून अनेक उमेदवारांनी आपल्याला लोकसभा उमेदवारी मिळावी यासाठी धडपड सुरू केली असल्याचं दिसून येत आहे. एकीकडे सोलापूर जिल्ह्यातील माढा लोकसभेचा विषय चर्चेत असताना दुसरीकडे सोलापूर लोकसभेचा विषय देखील आता चांगलाच चव्हाट्यावर आलाय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मानले जाणारे ब्रह्मानंद शिंदे यांनी देखील आता सोलापुरातून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. ब्रह्मानंद शिंदे हे गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेसमध्ये सक्रिय आहेत आणि ते सुशीलकुमार शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जातात. मात्र ब्रह्मानंद शिंदे यांनी येणाऱ्या 2024च्या लोकसभा निवडणुकीकरता सोलापूरच्या जागेवर दावा केलाय. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. सोलापूर लोकसभा जागा वाटपावरून काँग्रेसमध्ये अंतर्गत कलह निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काही महिन्यापूर्वीच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय गृहमंत्री, सोलापूरचे सुपुत्र सुशीलकुमार शिंदे यांनी जनमत चाचणी घेण्यासाठी मी आता यापुढे लोकसभा निवडणुकीला उभं राहणार नाही असं विधान केलं होतं. काँग्रेसमध्ये नवीन लोकांना संधी मिळाली पाहिजे म्हणून मी लोकसभा निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतलाय असं त्यांनी जाहीर केले होते. तसेच त्यांच्या कन्या आमदार प्रणितीताई शिंदे या अभ्यासू असून आमदार प्रणितीताई शिंदे यांना काँग्रेसकडून लोकसभेला उमेदवारी देण्यात येईल आणि आमदार प्रणिती शिंदे या सोलापुरातून लोकसभेच्या उमेदवार म्हणून असतील असं देखील यावेळी सुशीलकुमार शिंदे यांनी जाहीर केलं होतं. त्यामुळे सोलापुरातून काँग्रेसचे अधिकृत उमेदवार म्हणून आमदार प्रणितीताई शिंदे यांचं नाव चर्चिले जात होते. मात्र आता याच सोलापूरच्या जागेवर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ब्रह्मानंद शिंदे यांनी दावा केला असून काँग्रेसकडून तिकीट मिळावे याकरता त्यांनी देखील प्रयत्न सुरू केले आहेत. यावेळी ब्रह्मानंद शिंदे यांनी Rokhthok Maharashtra news शी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पाहुयात काय म्हणाले ज्येष्ठ नेते ब्रह्मानंद शिंदे. गेल्या 40 वर्षापासून मी राजकारणामध्ये सक्रिय आहे आणि काँग्रेससोबत एकनिष्ठ राहिलोय. अनेक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी पक्ष बदलला. सत्तेसाठी अनेकांनी राजकारणाची दिशा बदलली, मात्र आम्ही अद्याप काँग्रेससोबतच कायम आहोत. मात्र माझ्यावर नेहमीच अन्याय झालाय. माझे अनेक वेळा तिकीट कापण्यात आले. सोलापूर मतदारसंघामध्ये कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाहीये. सोलापूरमध्ये रस्ते नाहीत, पाणी नाहीत, रोजगार नाही, विमानसेवा सुरू नाही, असे अनेक समस्या आहेत. त्या सर्व समस्या सोडवण्यासाठी मी येणाऱ्या काळामध्ये लोकसभा निवडणूक हे सोलापुरातून लढवणार आहे. याकरता माझे काँग्रेस पक्षश्रेष्ठींशी बोलणं देखील सुरू झालंय आणि पक्ष मला नक्कीच संधी देईल अशी मला अपेक्षा आहे, असं देखील त्यांनी यावेळी रोखठोकशी बोलताना सांगितलंय. पुढे बोलताना ब्रह्मानंद शिंदे म्हणाले की आतापर्यंत पक्षातील ज्येष्ठ नेत्यांकडून माझा वापरच करण्यात आलाय. सोलापूर जिल्ह्यामध्ये तसेच सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोणत्याही प्रकारचा विकास झालेला दिसून येत नाही. मी अनेक वेळा सोलापुरातून निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला, मात्र वारंवार माझे तिकीट कापण्यात आले. आजपर्यंत मी फक्त पक्षासाठी काम केलं, माझ्यावर झालेला अन्याय सहन केला, मात्र यावेळी सहन करणार नाही. काँग्रेस पक्षाने माझा विचार करावा, मला कामाची माहिती आहे, तसेच गेल्या 40 वर्षाचा अनुभव देखील आहे, असं त्यांनी यावेळी व्यक्त केलंय.
जर मला काँग्रेसकडून संधी मिळाली तर नक्कीच सोलापूरचा पाणी प्रश्न, विमानसेवा, उद्योगधंदे यांना चालना मिळेल, यासाठी आपण प्रयत्न करू. मी सध्या सोलापूर लोकसभेसाठी इच्छुक आहे. यावेळी मला डावलले तर मी अपक्ष किंवा भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी तयार असल्याचं देखील यावेळी ब्रह्मानंद शिंदे यांनी सांगितलंय. दरम्यान पुढे बोलताना ब्रह्मानंद शिंदे म्हणाले की सोलापूर जिल्ह्यातील काँग्रेसच्या विविध पदाधिकारी कार्यकर्त्यांशी माझी चर्चा देखील झाली असून त्यांनी मला आश्वासन दिले की जर तुम्हाला काँग्रेस पक्षाकडून तिकीट मिळालं तर तुम्हाला निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू, त्याचबरोबर तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करू, असं आश्वासन देखील सोलापूर जिल्ह्यातील अनेक काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी दिले असल्याचं ब्रह्मानंद शिंदे यांनी Rokhthok Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितलंय. त्याचबरोबर जर काँग्रेसकडून पुन्हा अन्याय झाला तर यावेळी गप्प न बसता अपक्ष किंवा भारतीय जनता पार्टी यांच्याकडून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली असून त्या अनुषंगाने त्यांची चर्चा देखील सुरू असल्याचं सांगितलंय. त्यामुळे सोलापुरातून आता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे व आमदार प्रणितीताई शिंदे यांना मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान सोलापूर लोकसभेसाठी काँग्रेसची डोकेदुखी वाढण्याची शक्यता राजकीय जाणकारांकडून व्यक्त केली जात आहे.
मी ब्रह्मानंद गोविंद शिंदे, मूळचा राहणारा सोलापूरचा, माझा जन्म सोलापूरचा आणि मी काँग्रेस पक्षामध्ये 72 पासून काम करत आहे. काम करत असताना अनेक अडचणींना मी तोंड देत आहे आणि माझे 7 वेळेला तिकीटं कापण्यात आली. लातूर असो, नेहरूनगर असो की धारावी असो, या ठिकाणी माझ्याच माणसाने माझे तिकीट कापले. आणि आता विचार केला की सोलापूर या ठिकाणी मी माझ्या गावचा विकास झाला पाहिजे. 40 ते 45 वर्षामध्ये पाहिलं तर त्या ठिकाणी पाणी नाही, लाईट नाही, रस्ते नाही आणि त्याचप्रमाणे पर्यावरणासाठी झाडंसुद्धा नाही व उद्योगधंदे नाहीत. या सर्व गोष्टी पाहिल्यानंतर मला दुःख होत आहे. म्हणून मी सोलापूरमधून इलेक्शन खासदारकीचं लढवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि काँग्रेस पक्षाला मी तिकीट मागितलेलं आहे. काँग्रेस पक्षाने तिकीट दिलं नाही तर मी अन्य पक्षातून प्रयत्न करणार आहे. माझ्या सोलापूरवासियांनो, तुमचा उत्कर्ष झाला पाहिजे. त्या ठिकाणी तुम्हाला हॉस्पिटल्स नाही आहे, त्या ठिकाणी म्हणावे तसे शाळा कॉलेज नाही आहे. ह्या सर्व गोष्टीचा विचार करण्यासाठी आपण मला सहकार्य कराल अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नॉर्थ.